आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे बघा. जंगलामध्ये बऱ्याच वर्षापूर्वी जंगलामध्ये दोन मित्र गेले होते. त्याच्यानंतर काय झालं, अचानक त्यांना वाघाची डरकाळी ऐकू आली. आता त्यातला एक भरपूर घाबरट होता, त्याला मरणाची एकदम भीती, कारण त्याकडे भरपूर पैसा, भरपूर संपत्ती. त्याच्या मनात काय, माझं जर काही झालं तर एवढी संपत्ती, माझी बायको, माझे मुलं, माझी गाडी, माझं सगळं, त्याचं काय होईल, त्याची भीती, त्या त्या विचाराने त्याची भीती वाढत गेली. आणि एक दुसरा साधा होता, आपला झोपडीत राहणारा, आणि त्याने असे बऱ्याचशा गोष्टी बघितलेल्या होत्या, त्यामुळे त्याला भीती वाटली नाही. त्याला काय वाटलं, आपण याचा पाठलाग कसा करू, हे त्याच्या मनात विचार चालू आहे. बघा दोघांचे विचार आहेत. पहिल्याचे विचार काय आहे, माझ्याकडे एवढी संपत्ती, एवढं सगळं आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे, ओके, माझं माझं सगळं आहे. ते जर मी जर गेलो तर त्याचं काय होईल. दुसऱ्याचं काय आहे, काही प्रॉब्लेम नाही, असा वाघ आला ना, असे भरपूर कुत्रे वगैरे मी त्यांना सो- सामोरं गेलेलो आहे, काही प्रॉब्लेम नाही, काय आहे ते बघतो मी, त्याला कसं फेस करायचं तो विचार करायला लागला तो. हा, आता हे झालं ह्या दोघांच्या मनातले विचार, ओके, जंगलामध्ये. आता वाघाचं बघा कसं आहे, वाघ आला, त्यांनी बघितलं दोघांना, त्यात त्यांना वास येतो बघा. असं म्हटलं जातं की जे मांसाहारी प्राणी आहे त्यांना भीतीचा वास येतो. मग त्यांनी जाणलं की कोण भित्रट आहे आणि कोण थोडासा निडर आहे, याच्यावर जर हल्ला केला तर हा आपल्याला प्रत्युत्तर देईल, जो निडर आहे, ज्याला भीती वाटत नाहीये, कारण त्यांना भीती सेन्स होते बघा, वेव्ज निघतात, वाईब्स, वाईब्स बोलतात इंग्लिशमध्ये त्याला, वेव्ज निघतात आपल्या शरीरातून भीतीच्या, रागाच्या, आनंदाच्या. म्हणूनच आपण जर हसलो तर दुसरा हसतो, कारण त्या वेव्ज, ओके, कंटेजियस इंग्लिशमध्ये वर्ड वापरला जातो. मग त्याच्या त्यांनी ठरवलं की नाही, हा जो निडर आहे तो प्रतिकार करेल, हा जो दुसरा आहे तो प्रतिकार करणार नाही, त्याच्यामुळे ही आपली शिकार नाहीये, ही दुसरी आहे ती आपली शिकार आहे. आणि अशा रीतीने तो जो दुसरा आहे त्याच्या मागे वाघ लागला तो, आणि जो मेन जो घाबरला नाही, ओके, तो जो निडर राहिला त्याला काहीच केलं नाही वाघाने. ओके, असंच होतं, बऱ्याच वेळेस सांगितलंय जंगली बियर, ओके, बियर जरी भेटलं तरी आपल्याला शांत राहायचं असं सांगितलेलं आहे. हा, आता प्रश्न आहे की मी ही गोष्ट तुम्हाला का सांगितली, कारण आपली जी ही जी अटॅचमेंट आहे त्याच्यामुळेच आपल्याला भीती वाटते बघा, डर. तेच सांगितलंय, नेमकं कसं याला सामोरं जायचं. आता ती झाली जंगलातली गोष्ट, ओके, त्या जंगलातल्या गोष्टीवरून काय घ्यायचं. आता सध्या काय चाललंय ते बघा, आता जंगल राहिले नाही, पण आता वेगळं जंगल आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल आलंय, पण त्या जंगलातले वाघ वेगळे आहेत.
कोण आहेत वाघ माहितीये? हे पैशावाले लोक. दुसरं कोण? पॉलिटिशियन्स. हे जे बाकीचे जे सगळे लोक आहेत हे वाघ आहेत. यांच्या डोक्यात एकच आहे, याचं कसं मी हिसकावून घेईल, याला कसा मारीन, याला कसा कमी करेल आणि त्याचा पैसा मी कसा घेईल, हे सगळं चाललंय. म्हणजे आत्ताचे वाघ वेगळे आहेत. या दोन कॉन्टॅक्स्टमध्ये आपल्याला शिकायचं आहे, म्हणून मी हे दोन कॉन्टॅक्ट सांगतोय तुम्हाला. जो दुसरा नियम आहे उपनिषदांचा, त्याच्यातून ही गोष्ट घ्यायची आहे आपल्याला. काय घ्यायचंय त्या अगोदर तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या डोक्यात क्लिअर होईल की आपल्याला याच्यातून काय घ्यायचंय, काय शिकायचंय. हे जे कॉन्क्रीटच्या जंगलातले वाघ आहेत ना, ते आपल्याला घाबरवतात. विचार करा, म्हणजे पॉलिटिशियन्स किंवा पैशावाले प्रत्येक वेळेस घाबरवतात आणि आपल्याकडून हिसकावून घेतात प्रॉपर्टी, पैसा वगैरे. ओके, बघा आता याच्यातून जर आपल्याला वाचायचंय तर काय करावं लागेल, किंवा जो जो माणूस आहे तो वाचला वाघापासून, तो निडर राहिला, ते कसं राहता येईल, ते दुसऱ्या नियमात सांगितलेलं आहे उपनिषदांच्या. चला बघू काय नियम आहे तो. हा, आता जो मंत्र आहे, पहिलाच मंत्र आहे, कालच मी तुम्हाला तो मंत्र सांगितला, त्या मंत्रातला फक्त तीनच शब्द आहेत. काय आहेत? तेने त्यक्तेन भुज्जिताः, तेने त्यक्तेने भुज्जिताः म्हणजे काय? अर्थात उस ईश्वर के दिए हुए से भोग करे. सगळ्या गोष्टी ईश्वराच्या आहेत, त्यांनी दिलेल्या आहेत, काही दिवसासाठी दिलेल्या आहेत आपल्याला, आणि त्याचा भोग करे. हा, अजून काय बोलतात? उपनिषदों ने प्रत्येक प्रकार के भोग की आज्ञा दी है. तुम्हाला असं नाही सांगितलं की प्रत्येक भोगापासून वंचित राहा, आज्ञा दिलेली आहे, तुम्ही भोग करू शकता. तुम्ही जर तुम्ही जर गृहस्था गृहस्थाश्रमात प्रवेश जर केला असेल तर तुम्हाला आज्ञा दिलेली आहे की तुम्ही भोग घेऊ शकता. उपनिषद ने प्रत्येक प्रकार के भोग की आज्ञा दी है. ओके, जर तुम्ही काय कशात असेल तर कुटुंब व्यवस्थेत असेल तर, हा, जर तुम्ही ब्रह्मचार्यत्व आश्रमात गेला तर नाही. ओके, मनुष्य विवाह करने के संतान उत्पन्न करे, करके संतान उत्पन्न शक्ति प्राप्त करके राज्य प्राप्त करे और उसका उपभोग करे, कृषि व्यापार तथा अन्य कौशल आदि से धन प्राप्त करके उसका इस्तेमाल करे इत्यादि. उपनिषद इन सब को विहित बना बनला बतलाती है, परंतु एक शर्त इन सब से सबके भोग के साथ लगाती है कि शर्त है, सगळ्याचा भोग करा पण शर्त है, वह यह है कि मनुष्य इन प्राप्त भोग पदार्थों को ईश्वर का समझकर भोग करे. ईश्वर का समझकर भोग करायचा, आपल्याला भोग करा, काही प्रॉब्लेम नाही. ऐसे विश्वास से मनुष्य प्रत्येक पदार्थ, राज्य, धनादि को ईश्वर का समझकर उनमें केवल अपना प्रयोधिकार समझेगा और ममत्व छोड़ देगा. ममत्व, माझं माझं छोड़ सकेगा. <clears throat> की अमुक पदार्थ मेरा है, संसार के समस्त दुखों का मूल ममता है. दुःखांचं मूळ, दुःख प्राय किसी न किसी वस्तु के पृथक होने से हुआ करते है. आता बघा, सगळ्या दुःखांचं मूळ ममत्व आहे, अटॅचमेंट इंग्लिशमध्ये बोलतात. हे माझं, हे अरे एवढं माझं माझं चाललंय की लिमिट नाहीये त्याला. साधी गोष्ट, आपण दोन गोष्टी करतो. पहिली गोष्ट काय माहिती का, आपल्याला मृत्यूचं भय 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 वाटतं. जसं त्या जंगलातल्या माणसाला वाटलं की माझी एवढी प्रॉपर्टी, माझं कसं होईल, घाम यायला सुरुवात होती लगेच. मग वाघ समजून जातो ही आपली शिकार आहे, इझिली मारता येईल. ओके, लक्षात घ्या. आणि तसंच झालंय कोरोनामध्ये पण तेच झालंय. जे जास्त घाबरले ते घाबरून गेले. तुम्हाला अगोदर पण सांगितलं, घाबरल्यामुळे आपली शरीराची ऑक्सिजनची काय वाढते, गरज वाढते, बरोबर. आपण जास्त श्वास घेतो घाबरल्यामुळे, धडधड धडधड धड हृदयाचे ठोके वाढतात घाबरल्यामुळे. आणि जर ऑक्सिजनची जर हे वाढली, आवश्यकता वाढली शरीराची, तर काय होतं, फुफ्फुसाची जास्त गरज पडते. आणि कोरोनाने फुफ्फुसावरच अटॅक केला होता. जिथून तुम्हाला ऑक्सिजन मिळणार आहे ती तेच जर तुमचं चांगलं नाहीये इंजिन, तर ते गरम होणार. आणि असे बऱ्याच जणांचे इंजिन गरम होऊन ते गेले. भीती जर ninety percent of the deaths happen due to panic attack. Panic जर झाले नसते, तुम्हाला मी कहाणी पण सांगितली होती की माझ्या शेजारी एक बाई होती, ती कायम बोलायची मला जर कोरोना झाला तर मी जाणार. तिला कोरोना झाला आणि पंधरा मिनिटात ती गेली भीतीने, कारण तिची हृदय काय वाढलं, ऑक्सिजनची शरीराची जी गरज आहे ती वाढली आणि फुफ्फुसांनी साथ दिली नाही. आणि पुरेपूर जर ऑक्सिजनचा पुरवठा झाला नाही मेंदूला, तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की मेंदूतल्या आपल्या ज्या पेशी आहेत त्या आयुष्यभर जगतात, आपलं जेवढं आयुष्य आहे त्या जर मेल्या तर आपण मेलो. ओके, अगोदर सांगितलं होतं. मग ह्या ज्या पेशी आहेत मेंदूतल्या, त्यांना जर ऑक्सिजन मिळाला नाही, त्या जर मेल्या तर आपण मेलो. हेच होतंय मरताना. ओके, हे झालं सायंटिफिकली तुम्हाला सांगितलं. हा, आता आपण परत इथे येऊ. काय सांगितलंय, दुःखाचं कारण काय आहे? ममत्व, अटॅचमेंट. माझं माझं माझं. जर अटॅचमेंट जर सुटली ना बघा किती सुख असतंय बघा. ठीक आहे, मी मागे तुम्हाला माझ्या गाडीच्या स्क्रॅचचं पण उदाहरण दिलं. स्क्रॅच पडले, ठीक आहे, मी नॉर्मल राहिलो, मला दुःख झालं नाही. सगळ्यात महत्वाचं, मला झालं नाही. आता मुलगा करून गेला असेल किंवा कोणी केलं असेल, काय फरक पडतोय. पण मी काय मान्य केलं, चांगलीच गोष्ट की एखाद्या मुलांनी आनंद मिळवला असेल त्याच्यातून, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, रिपेअर करता येईल. ममत्व सोडा.
मी प्रयत्न करतोय. <laughs> त्याने माणसाचा जो हॅपीनेस कोशंट आहे तो वाढतो, सुख वाढतं आणि तिकडेच जायचं आहे सगळ्यांना. सगळ्यांना सुखाकडेच जायचं आहे. सगळ्यांना मुक्ती पाहिजे. कशापासून? सुखा दुःखापासून मुक्ती पाहिजे. हेच तर आहे ना. पैसा कशासाठी कमवतो माणूस? नाही पोटाला, आता पोटाची खळगी भरायची. जो सगळ्यात गरीब आहे, एकदम लोअर लेवलचा, त्याला पोटाची खळगी भरायची, ते दुःख आहे त्याचं. काय पोटाची खळगी, त्याचं दुःख ते. मध्यमवर्गीयाचं दुःख काय? अरे तो कार घेऊन जातोय, माझ्याकडं स्कूटी आहे, मी कधी कार घेईल, पावसात भिजतोय, हे त्याचं दुःख आहे. प्रत्येकाचं दुःख आहे. कारवाल्याचं दुःख आहे, अरे तो फेरारी घेऊन फिरतोय, माझ्याकडं का नाही? सो हे <clears throat> सगळे दुःखाचे कारण आहेत बघा. त्याच्यामुळे अटॅचमेंट करू नका. तुम्हाला सांगितलेलं नाहीये की तुम्ही सगळ्यांचा उपभोग घ्या, फेरारी असू द्या, सगळं असू द्या, हेलिकॉप्टर काय तुम्हाला विमान घ्या, पण अटॅचमेंट सोडा. अटॅचमेंट जर सोडली तर इथे दुःख होणार नाही, याची धडधड वाढणार नाही. बघा किती मोठा संदेश दिलाय. मृत्यूचं भय वाटणार नाही. ओके, अजून थोडंसं पुढे. मनुष्य में जब तक ममता का प्राबल्य रहता है तब तक वह किसी वस्तु को छोड़ना नहीं चाहता, परंतु जब उन वस्तुओं में वह अपना केवल प्रयोधिकार समझता है तब प्रयोग समय समाप्त होने पर स्वयं उन्हें छोड़ दिया करता है. वस्तुओं को, हाँ छोड़ दिया करता है बरं का. वस्तुओं को छीनने के वाले चोर डाकू राजे महाराजे, पुराणे जुन्या जमान्यात राजे महाराजे पण ओके हल्ला करून घेऊन जायचे. हुआ हुआ ही करते है. अजून आता पॉलिटिशियन वगैरे आहेत किंवा गुंडगिरी वगैरे करते हैं, परंतु एक बड़ी प्रबल शक्ति है जो गिन गिन कर एक एक वस्तु प्राणियों से लिया करती है और कुछ भी नहीं छोड़ा करती. उस शक्ति का नाम है मृत्यु. मला काय वाटतं, आत्ताचे चोरच आपल्याकडून सगळ्या वस्तू घेऊन जातात, आपली अटॅचमेंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुःख होतं. अरे पण एक शेवटची शक्ती आहे ना मृत्यू, ती सगळे एका झटक्यात, तो अंबानी असो, बिल गेट्स असो, कोणी असो, ओके, एका झटक्यात सगळं घेऊन जाते. सगळे समान एका लाईनवर आणून, एका दोरीत आणून ठेवते सगळ्यांना मृत्यू. त्याच्यामुळे जर ते अंतिम सत्यच आहे तर एवढी अटॅचमेंट कशाला? मला हेच म्हणायचं, अटॅचमेंट नका ना ठेवू. तुम्ही करा, सगळं करा, घ्या, सगळं घ्या, सगळ्याचा उपभोग घ्या, पण ते ईश्वराचं आहे, ईश्वराने दिलंय आपल्याला थोडं वापरण्यापुरतं, थोड्या दिवसासाठी, असं समजून करा. साधं उदाहरण देतो. एखादा कॉलेजचा प्रोफेसर आहे, ओके, किंवा आपण कंपन्यांमध्ये जातो, आपल्याला मोठी कॅबिन भेटते, आपल्याला मोठी गाडी भेटते, सगळं भेटतं आपल्याला. कधीपर्यंत? किंवा कलेक्टर वगैरे लोक आहेत, जोपर्यंत खुर्चीत असतात त्यांना सगळं भेटतं, ऑफिसमध्ये असतात.
त्या खुर्चीवरून उतरल्यानंतर किंवा रोजचं प्रिन्सिपलचं किंवा आपण ऑफिसमध्ये जातो त्याचं उदाहरण घ्या, त्या कॅबिनमधून बाहेर आल्यानंतर ती आपली कॅबिन राहते का? आपल्या डोक्यात राहतं का, नाही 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 माझी कॅबिन माझी कॅबिन मी घेऊन जातो? नाही. ऑफिस सुटल्यानंतर किंवा कॉलेज सुटल्यानंतर प्रोफेसरला पण वाटत नाही ती कॅबिन माझी आहे, तो माझं हे खुर्शी माझी आहे, सगळं सगळं माझं नाही. कारण आपल्या मनात तो अटॅचमेंट नाहीच आहे ना. जोपर्यंत तिथपर्यंत आहे तोपर्यंत ते आपल्याला वापरायला दिलंय. हा भाव लक्षात घ्या बघा. जोपर्यंत आपण कॉलेजमध्ये आहे तोपर्यंत आपल्याला ती खुर्ची आणि कॅबिन वापरायला दिलेली आहे. घरी आल्यानंतर आपल्या डोक्यात त्याची अटॅचमेंट राहत नाही. बघा कसं आहे ते. म्हणजे उद्या काही जरी झालं समजा कॉलेजचं, ती चेअर गेली तुटली, दुःख होतं का तुम्हाला? नाही. तसंच आहे. किती सोपं आहे बघा. सुखाचं एक सूत्र दिलंय दुसऱ्या नियमामध्ये. प्रत्येक गोष्ट त्यांनी आपल्याला थोड्या दिवसापुरती वापरायला दिली, भोगायला दिली आहे असं समजा. म्हणजे तुमचं हे दुःखाचं कारण नष्ट होईल, भीती नष्ट होईल प्रत्येक गोष्टीची. ओके, थोडंसं पुढे जाऊ. हा, मृत्यु आकर पदार्थों को छीनती है, परंतु ममता के वशीभूत प्राणी उन्हें देना नहीं चाहता. जे ममताने वशीभूत आहे ना ते देना नहीं चाहते, मृत्यू तर घेऊन जाते. इसी कलह का नाम, हे लय महत्वाचं आहे, इसी कलह का नाम मृत्यु संवेदना, मृत मरने का दुख है. मृत्यु वा, वास्तव में दुखप्रद नहीं है, सुखप्रद है, परंतु मरने के समय ये दुख मनुष्यों को ममता के वश में होकर उठाने पड़ते है. मृत्यू संवेदना बघा, मृत्यू संवेदना आहे, दुःख आहे. अटॅचमेंट ही मृत्यू संवेदना, एवढं लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टीला अटॅचमेंट. अरे साधं मोबाईल पडला तरी पोरगाच्या कानाखाली वाजवली जाते. त्या पोराच्या मनात काय येत असेल लक्षात घ्या, काय येत असेल त्या मनाच्या. अरे एवढ्या एवढ्या दहा हजाराच्या मोबाईलसाठी माझ्या कानाखाली मारली. जर पोरगा कुमार वयात असेल तर हा विचार करेल. पंधरा वर्षापूर्वीच, आता तर बारा वर्षानंतरच कुमार वयात यायला लागले लोक, बारा तेरा वर्षानंतरच. बारा तेरा वर्षानंतरचं पोरगा असेल आणि त्याच्या कानाखाली मोबाईल पडल्यावरून जर तुम्ही मारली तर त्याच्या मनातले विचार बघा, दहा हजाराच्या मोबाईलसाठी मला मारलं, मी एवढा महत्वाचा नाही त्यांच्यासाठी, काय उपयोग नाही. प्रेम कमी होतं, लक्षात लक्षात घ्या, प्रेम कमी होतं म्हणजे फक्त आपल्या सुखाचा प्रश्न नाही येतो, आपल्या आजूबाजूच्या आपल्या कुटुंबाच्या सुखाचा पण प्रश्न आहे. साधी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, माझ्या लहानपणी घडली. माझ्याकडून आहे ना सायकल हरवली त्यावेळेस, अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची गोष्ट असेल.
किंवा एकोणनव्वदची असेल, नव्वदची असेल, एकोणनव्वद नव्वदची असेल. सायकल माझ्याकडून हरवली. एका ठिकाणी मी लावली, तिला लॉक पण केलं होतं, लॉकसह सायकल कोणीतरी उचलून नेली. एवढं दुःख झालं मला आणि एवढी भीती वाटायला लागली मला. घरी येईपर्यंत माझं हृदयाचे ठोके थडथड थडथड दोनशे पर्यंत असतील. ओके, लहान मुलांचे ठोके जास्त असतात म्हणून दोनशे सांगितलं. आता नाही दोनशे, आता जाऊ शकत नाही दोनशे. ओके ओके सो घरी गेल्यानंतर वडिलांना सांगितलं की एकदम दुःखाने, त्यांनी बघितलं माझा चेहरा एकदम उतरलेला आहे, घाबरलेला आहे. पाठीवर थाप पडली बघा वडिलांची. अरे जाऊ दे, कशाला विचार करतो, तू ठेवली होती ना व्यवस्थित? मी म्हटलं हो. लॉक केलं होतं ना? हो. तरी पण गेली, मग जाऊ दे, तुझं काय चुकी येतात, गेली सायकल, दुसरी घेऊ, काय अशा किती सायकली घेऊ आणि काय करू, कशाला विचार करतो. बघा आजपर्यंत ते प्रिंटेड आहे. आता माझे वडील राहिले नाही बघा, पण अजून प्रिंटेड आहे डोक्यामध्ये. एवढं प्रेम वाढलं वडिलांबद्दलचं, तुम्हाला काय सांगू, एवढं प्रेम वाढलं. बघा विचार करा, जर पोराने मोबाईल फो फेकला आणि त्याची स्क्रीन जर फुटली तर तुम्ही किती मोठा गणपती काढता कानामागं त्याच्या, आणि त्याच्या मनातले काय विचार येत असतील. सो ही अटॅचमेंट सगळ्या दुःखाचं कारण हेच तर सांगितलंय. किती महत्वाचा संदेश आहे बघा. दुसरा नियम, हा नियम पाळायचा आहे आपल्याला. दुसरा नियम लक्षात घ्या. अजून थोडंसं पुढे जाऊ. हा, आता इथे सारांश दिलाय. सारांश यह है कि इस दूसरे कर्तव्य का पालन करने से मनुष्य मृत्यु के भय से स्वतंत्र होता है. मृत्यु के भय से स्वतंत्र होता है. किन्हीं किन्हीं पुरुषों को यह भ्रम है या हो जाता है कि यदि मनुष्य सांसारिक पदार्थ राज्यादि में ममता न जोड़े तो फिर उनकी रक्षा न कर सकेगा. काही काहींना वाटतं जर मी जर अटॅचमेंट दाखवली मी त्यांची रक्षा नाही करू शकत. अरे पण ते ईश्वराचं आहे, तुला वापरायला दिलंय तर तुझं कर्तव्य आहे त्याची रक्षा करणं. <laughs> परंतु यह उनकी भूल है. मनुष्य उन वस्तुओं को भी की भी वैसे ही रक्षा उपयुक्त प्रोफेसर की तरह. अच्छा हा, तुम्हाला प्रोफेसरचं उदाहरण दिलं होतं. जसं आपण ऑफिसमध्ये असतो आणि त्याच्या गोष्टी वगैरे त्या आपल्या आहेत, तशी त्याची रक्षा करतोच ना आपण, तेच सांगितलं आहे. ओके, सो इसलिए लोक दृष्टि से भी यह नियम वैसे ही उपयोगी है जैसे परलोक दृष्टि से है. मनुष्य मृत्यु के भय से स्वतंत्र होकर संसार में कौन सा बड़े कौन सा बड़े से बड़ा काम है जिसे नहीं कर सकता. मृत्यू के भय से, मृत्यूच्या जर दुःखापासून आपण दूर झालो तर संसारातलं ह्या किंवा कुठल्याही संसारात लोकातलं काम आपण मोठ्यातलं मोठं काम करू शकतो जर भीती नसेल तर. प्रत्येक वेळेस भीती आपल्याला मागे घेते बघा. साधं स्टेजवर उभं उभं राहून दोन शब्द बोलायचे जरी असतील ना तरी भीती राहिला मागे.
बघा, हे स्टेज फिअर आहे ना, बऱ्याच ठिकाणी म्हटलेलं आहे इंग्रज म्हणजे इंग्लिश लोकांनी, stage fear is greater than death fear. Stage fear तुमच्या मरणापेक्षा जास्त भीती आहे लोकांना. बघा, हे जर फिअर निघून गेलं, मृत्यूचं जर भय निघून गेलं, ज्याला मृत्यूचंच भय नाहीये त्याला कशाची भीती वाटणार आहे? लक्षात घ्या, किती मोठा संदेश दिलेला आहे आपल्या ह्या दुसऱ्या नियमामध्ये. बघा, पहिला नियम, दुसरा नियम जर आपण पाळले तरच आपण त्या मार्गावर जाणार आहे. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो तुम्हाला काय घ्यायचंय याच्यात, हे लक्षात घ्या. मी म्हणत नाही की मी सांगितलेलं सगळं तुम्ही समजून घ्या आणि तसंच करा. तुम्ही तुमच्या मनाला विचारा, तुमचं तर्क वापरा. आणि हा संदेश तुम्हाला सांगतो, उपनिषद आणि वेद यात सांगितलेलं आहे, किंवा उपनिषद ज्या आपले ऋषीमुनी आहे त्यांनी सांगितलेलं नेती नेती, म्हणजे मा-, मला जेवढं कळलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं, याच्यावरती पण असेल जे वेद आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं तसंच मला जेवढं कळतंय तेवढं मी तुम्हाला सांगतोय, त्याच्या पुढचं तुम्हाला त्याची उकल करायची आहे. बघा बघा समजतंय का, जमतंय का, थोडासा स्वाध्याय पण चालू करा. ओके, नमस्कार.